जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
Miraj शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या.
मिरज नगरीतील मतदारांनी आतापर्यंतच्या आमदारावर विश्वास दाखविला, पण लोकशाहीत मिरजेच्या पदरी आली ती निराशाच. गेली 15 वर्ष मिरज मतदारसंघ हा तडजोडीचा विषय बनला आहे. सध्याचे पालकमंत्री हे सुद्धा बोलत आहेत की माझ्या विरोधात मी ठरवेल तोच उमेदवार असणार. अशा परिस्थितीत मिरज मतदारसंघ तडजोडीचा विषय बनू नये. येथे काँग्रेसचा उमेदवार निवडून येऊ शकतो. सध्याच्या परिस्थितीत crsanglikar हा एकमेव उमेदवार निवडून येण्यासारखा सक्षम असून त्यांनाच तिकीट मिळावं म्हणून मिरज मतदारसंघातील सर्व मतदार बांधवांनी माननीय खासदार विशालदादा पाटील यांची भेट घेतली. मिरजेची जनताच ठरवेल विधानसभा किंग मेकर. एकच पर्याय, सर्वांचेच बहुमत. यावेळी आमदार crsanglikar, crsanglikar. Tiranga news महाराष्ट्रासाठी कार्यकारी संपादक युनुस बागवान.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.